या रिपोर्टचा बारकाईने अभ्यास केला ना तर महाराष्ट्रामध्ये लवकरच कोविड सारखे लाखोंनी लोक मरणार आहेत. होय मित्रांनो, इटलीमधील एक अशी कंपनी जिचं नाव आहे मिटिनी, या कंपनीच्या अंतर्गत त्यांच्या फॅक्टरीद्वारे पीएफए नावाचं केमिकल पाण्यामध्ये मिसळलं गेलं आणि त्यातनं पॉइझन झालेलं पाणी काही लोकांच्या शरीरामध्ये गेलं. इटलीमध्ये जवळपास साडेतीन लाख लोक गेली. जेव्हा ती गेली त्यावेळेस त्या कंपनीला तिथून हद्दपार करण्यात आलं. मित्रांनो, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ही कंपनी आता आपल्या महाराष्ट्रामध्ये येते आणि महाराष्ट्रामध्ये कुठे येते माहितीये? रत्नागिरी सारख्या ठिकाणी. जर रत्नागिरी सारख्या ठिकाणी जर इटलीमधील ही मिटिनी कंपनी जर चालू झाली तर किती लोकांचे जीव जाईल आणि याला जबाबदार कोण राहील आणि या कंपनीला महाराष्ट्रामध्ये आणताय तरी कोण? मित्रांनो, ही व्हिडिओ तोपर्यंत शेअर करा जोपर्यंत मिटेनी कंपनीला भारतामध्ये येऊन दिलं जात नाही. मी तर म्हणेल महाराष्ट्रात सोडा, रत्नागिरीत सोडा, ती अख्ख्या भारतामध्ये सुद्धा कुठेही राहता कामा नये, इव्हन जगाच्या पाठीवरती कुठेही राहता कामा नये.